रोज बघतो जेव्हा एखादं लग्न होतं त्या लग्नानंतर काय करतो सगळेजण आपण मॅरेज सर्टिफिकेट काढतो कुठून काढतो आपण रजिस्टर ऑफिस मधन पालिकेकडनं मॅरेज रजिस्टर कडनं काढतो बरोबर हे का करतो आपण कायद्याने आहे बरोबर ना म्हणून आपण सगळेजण कायदा पाळतो आणि मला सांगा हा जो निकालनामा तथागतिक निकालनामा आहे हा कुठला मॅरेज सर्टिफिकेट ऑफिस मधून निघालेला आहे हे सांगणं पोलिसांचं काम आहे की नाही प्रश्नाचं उत्तर घ्यायला आम्ही आलो ठीक आहे अगदीच दुसरा मुद्दा निकानामा कधी होतो जेव्हा मुलगा आणि मुलगी हे मुस्लिम धर्माचे असतात आता मुलीचे आई वडील मुलीचे बहीण सगळे जण येत आहेत मुलगी हिंदू धर्मी आहे जर निकानामा झालाय याचा अर्थ असा समजला जातो कि मुलीच धर्मांतरण मुस्लिम धर्मामध्ये झालेलं आहे पण आता धर्मांतरण पण करायचं असेल तर कायदेशीर कायद्यानुसार गॅजेटमध्ये मध्ये त्याची नोंदणी करायला लागते धर्म बदलायचा असेल तर मग जर नामा करताना जर त्या मुलीचा धर्म बदललेला असेल तर त्या गॅजेटची कॉपी आम्हाला मिळायला हवी की नाही कॉफी पोलिसांनी बघितली का त्या मुलीला त्या मुलाबरोबर जाण्याच्या अगोदर जी गॅजेटची कॉफी बघितली का मग जर हिंदू धर्मात मुस्लिम जर तिथं रूपांतर झालंय तर असं धर्मांतरण जे कोणी केलेत अशा आरोपींवर कारवाई झाली पाहिजे की नाही धर्मांतरण करणारे जे कोणी लोक आहेत त्यांना अटक झाली पाहिजे की नाही आणि अशा पद्धतीने जे काय तथागथित बोगस निकालनामा करतात असे निकानामा करणारे जे कोणी आहेत त्यांना पोलिसांनी पोलिस स्टेशन मध्ये बोलून अटक केली पाहिजे की नाही आणि जर असे निकानामे करणाऱ्या लोकांवर कारवाई झाली नाही तर आज आपल्या एका गेली गेलीये उद्या आपल्या सगळ्यांच्या घरातनं हे मुली न्यायला कमी पडतील का त्याच्यामुळे असे निकानामा करणारे आणि असे धर्म परिवर्तन बेकायदेशीर करणारे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही संविधान फक्त आपण पाळायचं का संविधान बचाव म्हणून आंदोलन कोण करतात बरं की नाही मग मला सांगा संविधान जे पाळत नाही त्यांच्यावर पोलिसांनी फक्त आयपीसी फक्त आपल्यावरच आहे का आयपीसी त्यांना लागू होत नाही का त्याच्यामुळे पोलिसांनी या कायदेशीर गोष्टींचे आणि कायदेशीर प्रश्नांचे कायदेशीर प्रणय आम्ही उत्तरं द्यावीत मग आम्ही विचार करू